श्रीराम गाडीवाला आमच्याकडे इलेक्ट्रिक कार इलेक्ट्रिक स्कूटी सायकल इलेक्ट्रिक ओपन जी तसेच लहान मुलांच्या योग्य दरात मिळण्याचे एकमेव ठिकाण श्रीराम गाडीवाला आमचा पत्ता टाकळी ब्रिज शिवाजी चौक बरुड रोड समोर श्रीराम गाडीवाला विजापूर सोलापूर रोड टाकळी तालुका दक्षिण सोलापूर जिल्हा सोलापूर आमचा मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बावीस झिरो एक दहा तर एक वेळ आमच्या शॉपला अवश्य भेट द्या श्रीराम गाडीवाला गेले okay. अर्धा okay. okay. दिवस झालं लोकसभा देशातील सर्वस्व पद आहे लोकसभा चालू आहे तुम्ही बघता देशामध्ये भारतीय जनता पार्टीकडून सोडून सर्व खासदार एकवटलेले आहेत आणि ते खासदार दररोज लोकसभेमध्ये एकच मागणी आहे की पुलवामा हल्लामध्ये जो हल्ला झाला त्याची आरोपी आज सगळ्यात मिळालेला आहे ऑपरेशन सिंदूर हे तुम्ही गाजावाजा करताय पंतप्रधानांनी समोर येऊन उत्तर दिलं पाहिजे तुम्ही बघा गोवालेचं भाषण बघा सावंतजीचं भाषण बघा प्रियंका गांधींचं भाषण बघा आपल्या खासदार ताईंचं भाषण बघा ह्या लोकांनी कुठेही सैनिकांना पण असं बोललेलं नाही जे सोलापूर शहरामध्ये सासू आणि सावईचं आंदोलन झालं देवेंद्र कोटे आंदोलन केले त्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे कुठेही अध्यक्ष दिसत नाहीत भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक दिसत नाहीत भारतीय जनता पार्टीचे दुसरे कोणी आमदार दिसत नाहीत मला वाटलं ते सुधारले असतील आमदार झाले असतील पण आणखी ते पालिश आहेत मला वाटतंय तुम्हाला जर तई बोललं काल नसेल तर इकडे या आम्ही तुम्हाला सांगतो तई काय बोललेले <laughs> अख्ख्या देशामध्ये दे, तईंचं काल भाषण गाजलं देशामध्ये तरी वाहवा झाली हे बहुतेक यांना पचलं नाही वाटतं वाटत परिवाराला त्यामुळे वेगळं आंदोलन काहीतरी शहरामध्ये करतो असं दाखवण्याचं बालिशपणाचं ह्या ठिकाणी कारनामा करण्याचा देवेंद्र फोटे आणि त्यांच्या सासूने ह्या ठिकाणी प्रयत्न केलाय त्यांच्या मध्ये शिंदे साहेब असतील तही असेल किती विष आहे ते विष वाकण्याचं काम देवेंद्र आणि त्यांच्या परिवाराने सासून या ठिकाणी केल्यासारखं दिसतंय काय मागणी आहे की लोकसभेमध्ये येऊन मोदी साहेबांनी उत्तर दिलं पाहिजे जे अपेक्षित आहे ह्या जनतेला दे लोकांना अपेक्षित आहे इकडं संसद भवन आहे तुम्ही बाहेर देशामध्ये फिरता तुम्ही देश वाऱ्यावर सोडता आणि परदेशी देवरे करता या देशामध्ये काय हा लोकांचं आहे हे बघा म्हणून हे खऱ्या अर्थ त्या ठिकाणी भाषण चालू आहे ऑपरेशन सिंदूरमध्ये अध्यक्ष दहीने जे सैनिक आहेत त्यांचा सन्मान त्यांचा उंची वाढवून त्यांनी भाषण केलेलं आहे आणि देशातल्या लोकांना नागरिकांना कळावं मोदींनी उत्तर द्यावं याकरता अनेक आमदार मागणी केलेली भाजपाचं आंदोलन झालं एकंदरीत भाजपाचं ते असा गाढव आहेत त्यांना आता चपलीनी तोंडावर चपड्यात बसलेले आहे आमच्या महिलांनी त्यांना चपलीनी तोंडावर आणलेलं आहे ह्याच्या कोण आपलं बाकीचे बी आमदार आहेत शहराचे अध्यक्ष आहेत नगरसेवक आहेत ते असं वचा वचा करत नाहीत कुठेही तोंड खालायचं नाही चपलीने मार खालायचं हे सवय लागले तुम्हाला आणि म्हणून तुम्ही ज्या पद्धतीने ठिकाणी विष वकण्याच बोलण्याचं काम करता त्यांचं भाषण ऐका कुठेही सैनिकाला त्यांनी बोलले नाही त्यांची मागणी आहे की पंतप्रधान ही तोंड नको फिरतात त्यांनी सभागृहामध्ये येऊन उत्तर द्यावं अशी आणि संपूर्ण देशातल्या खासदारची मागणी आहे तमाशा तरीच करत आहेत गेले वर्षभर झालं कुठलंही कार्य हँग करायचं जे जुने आमदार आहेत त्या आमदारला जे मी किती खरा आमदार आहे तुम्ही तर आज पण काँग्रेसचे पाणी भरलात शिंदेसाहेब वगळता जर परिवार काढलं तर ते काय करले असते हे सगळ्या सोलापूर शहराला माहीत आहे त्यामुळे आपलं कोण सांभाळून देवेंद्र गोटेंनी बोलावं